नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा आवक दिवाळीच्या सुट्टीनंतर आज दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा मार्केट दिवाळीच्या सुट्टीनंतर आज चालू झालेले आहे. आवकेची सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत, पाहू शकता आवक पण चालू झालेली आहे. सुट्टीमुळे एखाद दीड रुपया बाजारभाव मागे मध्यंतरी काही मार्केटांमध्ये वाढलेले पाहिले. पाहूयात उद्या आपल्या आळेफाटा येथे काय बाजारभाव निघतात. शेवटी क्वालिटी मालाला जास्त डिमांड आहे, हलक्या मालाला डिमांड कमी आहे. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी व नवीन मालही सुरू होतील, त्याच्यामुळे आता जुने माल आपण विकत राहा. पाहूया आज दिवसभरात काय आवक होती. संध्याकाळी परत व्हिडिओ बनवू. धन्यवाद.